नाशिक लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यासाठी पवननगर ग्राउंड या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रचारसभा घेण्यात आली. नाशिककरांना भारतीय जनता पार्टीने खोटे आश्वासन देत 10 वर्ष नाशिकचा विकास केला नाही, असे आदित्य ठाकरे यांनी प्रचारसभेत बोलत होते. आता तरी नाशिककरांनो जागे व्हा आणि येत्या 20 मे रोजी अनुक्रमांक 3 मशाल निशाणीवरती बटन दाबून नाशिक लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे देखील युवा सेना आदित्य ठाकरे यांनी नाशिककरांना सांगितले. तसेच आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत सातपूरमधील हर्षल काळे यांनी असंख्य कार्यकर्ते घेऊन पक्षप्रवेश केला. यावेळी हर्षल काळे यांनी आदित्य ठाकरे यांना संविधानाची प्रत भेट दिली. यावेळी राजाभाऊ वाजे, सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, देवा जाधव, सुनील मोले, गोकुळ निगळ, निवृत्ती इंगोले, गोकुळ नागरे, अनिल मोले, सनी पुंड, हर्षल आहेर, हर्षल काळे, सतीश काळे, डॅनियल बेस, योगेश काळे, प्रकाश गांगुर्डे, मनोज मोकळ, श्याम वानखेडे साहेब, शेख राहुल पगारे, स्वप्नील वाघ, बबन पंडित, पूर्वेश काळे, अभि काळे, देवन गवारे, ऋषिकेश लोखंडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख रामनाथ बोडके, समाधान बोडके, रावसाहेब कोठुळे, शिवाजी कसबे, तानाजी कट, रंगनाथ निदे, संदीप चव्हाण, लाला चव्हाण, संजय मेढे, दत्ता मोरे, दिनकरराव मोरे तसेच युवा सेनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजाभाऊ वाजे हे प्रचंड मतानं विजयी होतील. एक निष्ठावान शिवसैनिक हे तो, त्याच्या पाठीशी जनतेचा आशीर्वाद कायमच राहतील. आणि आज आदित्य साहेबांची सभा म्हणजे प्रचंड उत्साहात होणार आहे. याच्यावरूनच आम्हाला पावती मिळणार का राजाभाऊ वाजे प्रचंड मतानं विजयी होणार आहे.
आज राजाभाऊ वाजेंच्या प्रचारार्थ माननीय ठाकरे साहेब, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब या ठिकाणी आले होते आणि ह्या शुभप्रसंगी आपल्या सिन्नरकरांचे, आपल्या सातपूरकरांचे मोठं प्रस्थ काळेजी यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्यांनी आपल्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला. मला निश्चितच खात्री आहे की सातपूरकरांमधलं जे मतदान आहे त्यांच्या या पाठिंब्यामुळं निश्चितच प्रचंड अशी वाढ होऊन आपला उमेदवार विजयी होण्यासाठी अतिशय मदत होणार आहे.
मी हर्षल बाळासाहेब काळे, प्रभाग क्रमांक 11, सातपूर शहर. आज मी युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या प्रचारार्थी आज मी भव्य असा शिवसेना प्रवेश केला असंख्य माझ्या सहकाऱ्यांसोबत. आज माझ्या प्रवेशासंदर्भात सर्व जाती धर्माचे युवक असल्यामुळे मला त्यांचं पाठबळ मिळणार आहे भविष्यात. आणि माझ्यासोबतचे जेवढे काही सहकारी आहे, आमच्या ताकदीने राजाभाऊ वाजे हे 100% विजयी होणार ही आम्हाला खात्री आहे. आणि
आदित्य साहेबांना संविधान दिलेलं आहे, काय सांगाल?
अर्थातच देशाचं संविधान धोक्यात असल्यामुळे आम्ही हा निश्चय केला की साहेबांच्या सभेत प्रवेश करून संविधान अशी आपल्या भारताची भेट म्हणून दिली पाहिजे.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.